नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शालेय जिल्हास्तरीय स्पर्धेचे उद्घाटन, जिल्ह्यातून विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद. परभणी, बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा युवक संचालनालय, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा किक बॉक्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय जिल्हास्तरीय स्टिक बॉक्सिंग स्पर्धाचे उद्घाटन पार पडले. या स्पर्धेत जिल्हाभरातून एकशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. याबाबत अधिक माहिती अशी की, जिल्हास्तरीय शालेय किक बॉक्सिंग ग्रामीण स्पर्धेचे आयोजन क्रीडा विभागामार्फत करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर वरिष्ठ राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंडे, क्रीडा अधिकारी रोहन औंढेकर, जिल्हा किक बॉक्सिंग संघटनेचे अध्यक्ष धनंजय बनसोडे, सचिव तुकाराम ठोंबरे, सहसचिव Rutuja Thombare, film fighter fight master Rashid master हुपकांदो राज्य सचिव ज्ञानदेव कुंदळे व्यासपीठावर उपस्थित म्हणाले की, खेळाडूंनी खेळा खेळ खेळताना जिद्द, चिकाटी व नियमाचे पालन करावे. यश परंपरा जय महत्त्वाचा नसून उत्तम खेळ खेळणे गरजेचे आहे. जिल्हा किक बॉक्सिंग संघटनेचे अध्यक्ष यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना सांगितले की, बॉक्सिंग खेळास सर्व मान्यता मिळाली असून भविष्यात परभणी जिल्ह्यातून ऑलिम्पिकमध्ये खेळ खेळणारे विद्यार्थी निर्माण होतील. यावेळी दिलीप मुदगलकर, विलास मस्के, गणेश जोगदंड, काशीनाथ शिंपले, शेख तस्लीम, जाधव सर, वानखेडे मॅडम, आयेशा शेख, सोमनाथ ढाकणे, खाजा कुरेशी, उमेश गाडेकर यांचा प मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादास क्रीडा विभागात चर्चा होत आहे.
नमस्कार, मी धनंजय बनसोडे, परभणी जिल्हा किक बॉक्सिंग असोसिएशनचा अध्यक्ष. आज रोजी परभणी येथे शालेय जिल्हास्तरीय ग्रामीण किक बॉक्सिंग स्पर्धेचं आयोजन जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व परभणी जिल्हा किक बॉक्सिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने येथे करण्यात आलेले आहे. विशेषतः ग्रामीण भागातून जवळपास एकशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांचा सहभाग आहे आणि त्यात लक्षणीय अशी महिलांची संख्या, मुलींची संख्या जास्त आहे. येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी किक बॉक्सिंग हा स्वसंरक्षणासाठी सगळ्यांना आवश्यक आहे. जिल्हा संघटनेचा मानस आहे की परभणी जिल्ह्यातील खेड्यापाड्यात, तांडा वस्तीमध्ये, कॉलनी कॉलनीमध्ये किक बॉक्सिंग याचा प्रसार व प्रचार आम्ही नक्की करू आणि येणाऱ्या काळामध्ये निलेश शेलार सर जे महाराष्ट्र बॉक्सिंगचे सर्वेसर्वा त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये परभणी जिल्हा हा नक्कीच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर बघायला मिळेल.
आणि शेलार सरांच्या मार्गदर्शनाखाली ह्या खेळाला आता नुकत्याच शासनाच्या सर्व मान्यता भेटलेल्या आहेत, शालेयमध्ये आहे, ऑलिम्पिकची सुद्धा मान्यता भेट भेटलेली आहे. त्यामुळे ह्या खेळात जास्तीत जास्त महिला खेळाडूंनी सहभाग नोंदवावा आणि येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये भरपूर काम करू.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.